केशोरी येथील सार्वजनिक विसाव्याची अज्ञातांकडनं तोडफोड. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या किशोरी ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने उभारण्यात आलेल्या सार्वजनिक विसाव्याची अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केल्याची धक्कादायक घटना 25 नोव्हेंबरच्या रात्री उघडकीस आली आहे. किशोरी येथील आदिवासी आश्रमशाळेजवळील हा विसावा मुख्यतः अंत्यविधीसाठी मृतदेह काही वेळ ठेवण्यासाठी वापरला जातो. मृतदेहास अंतिम प्रवासापूर्वी सन्मानपूर्वक विसावा देण्याच्या दृष्टीने किशोरी ग्रामपंचायतीने काही महिन्यांपूर्वीच या ठिकाणाचे सौंदर्यीकरण केला होता. मात्र अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत विसाव्याच्या संरचनेची मोडतोड करून सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलंय. सकाळी ही तोडफोड लक्षात येताच किसोरी येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. सार्वजनिक सुविधांचा अशा प्रकारे झालेला अपमान ग्रामस्थांना असह्य वाटत आहे. दरम्यान किशोरी येथील नागरिकांनी या प्रकाराचा तीव्र निषेध केलाय. मृतदेहांना सन्मानाने विसावा मिळावा या भावनेतून उभारण्यात आलेल्या सुविधांची अशी तोडफोड निंदनीय आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.